अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 17/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण GR निर्गमित. दुसरीसुद्धा अपडेट आहे, बदली प्रक्रिया संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेले आहे 19 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. ह्यामध्ये पहिल्या निर्णयात सेवा पुनर्विलोकन तर दुसऱ्या निर्णयात शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवृत्तीवेतन प्रकरणे सादर करणे असे आहेत. एक, सेवा पुनर्विलोकन विद्युत निरीक्षणालयातील अधीक्षक अभियंता गट अ राजपत्रित या संवर्गातील अधिकाऱ्याचे वयाचे 50-55 वर्षानंतर सेवा पुनर्विलोकन करण्याबाबत उद्योग ऊर्जा कामगार विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982च्या नियम 10(4) व नियम 65 अ नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम संशयास्पद सचोटीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वयाच्या 50-55व्या वर्षी अथवा 30 वर्ष अहर्तकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी त्यांची सेवा पुनर्विलोकन करून त्यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्त करावेत असे शासनाचे धोरण आहे. त्यानुसार सेवा पुनर्विलोकन करून त्यांना शासन सेवेत मुदतवाढ देण्याची सूचना देण्यात आहे. सदर निर्णयानुसार सदर अधीक्षक अभियंता यांच्या वयाच्या 50-55 वर्षी अथवा 30 वर्ष अहतकारी सेवा यापैकी अगोदर घडेल त्यानंतर सेवेत राहण्यासाठी समितीने शिफारशीनुसार पात्र ठरवण्यात आलेले आहेत. दुसरा GR आहे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवृत्तीवेतन प्रकरणे उच्च व तंत्र शिक्षक विभागाकडून दिनांक 17/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून महा IT राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवृत्तीवेतन प्रकरणे माननीय महालेखापाल यांना ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाच्या प्रणालीसाठी तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध करून घेणे व सुरक्षा परीक्षणासाठीच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, बदली प्रक्रिया संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट परिपत्रक निर्गमित. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी अवघड क्षेत्रातील सेवा कालावधी गणना करताना येत असणाऱ्या अडचणीविषयी मार्गदर्शन मिळण्याबाबत शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडून माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन 2019च्या अवघड यादीप्रमाणे 2022-23मध्ये अवघड क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रात बदली झालेले शिक्षक 3 वर्षे सेवा पूर्ण झाल्याने बदली अधिकार प्राप्त ठरून सदर शिक्षकांच्या सर्वसाधारण क्षेत्रात बदल्या झाल्या आहेत. सन 2019 ते 2025 पर्यंतची सलग सेवा सर्वसाधारण क्षेत्रात ग्राह्य धरण्यात यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सन 2019च्या अवघड यादीप्रमाणे सन 2022-23मध्ये बदली अधिकार प्राप्त ठरूनही बदली न झालेले शिक्षक यांच्या बाबतीत सन 2022-23मध्ये अवघड क्षेत्रातून विनंतीने बदली न झाल्याने काही शिक्षकांना माननीय मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिकांचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. मात्र ह्या याचिकेच्या दिनांक 22/1/2024च्या सुनावणीत माननीय उच्च न्यायालयाने कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. विशेषतः संवर्ग भाग 1, संवर्ग भाग 2 यापूर्वी बदलीपात्र अथवा बदली अधिकार प्राप्त म्हणून बदली शिक्षकांना 3 वर्ष होण्यापूर्वीच विशेष संवर्ग भाग 1 अथवा विशेष संवर्ग भाग 2चा लाभ घेऊन बदलीच्या संधीबाबत तसेच 03 वर्ष होण्यापूर्वीच बदलीसाठी विनंती करू शकतील का याबाबत मार्गदर्शन मागविण्यात आलेले आहेत. तरी प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी आवश्यक बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदलीपात्र शिक्षक याद्या तयार करणे सोयीचे होण्यासाठी अवघड क्षेत्रातील सेवा गणना तसेच एकाच क्षेत्रात सलग सेवा असल्याने करणे सोयीचे होण्यासाठी अवघड क्षेत्रातील सेवा गणना तसेच एकाच क्षेत्रात सलग सेवा असल्याने बदलीनंतर 5 वर्षात पुन्हा बदलीपात्र होणारे शिक्षक यांच्या बदलीबाबत आवश्यक ते मार्गदर्शन मागविण्यात आले आहेत.